नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण नागपंचमी विशेष गव्हाची खीर बनवत आहोत. gavhachi kheer ही एकदम झटपट पद्धतीने बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनही क्लिक करा. तर सगळ्यात अगोदर gavhachi kheer बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी गहू रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. बऱ्याचदा gavhachi kheer बनवण्यासाठी खपली गव्हाचा वापर केला जातो, पण इथे मी जो चपाती पोळीसाठी वापरतात त्याच गव्हापासून kheer बनवली आहे. त्यानंतर भिजवलेला गहू पाण्यामधून उपसून कुकरमध्ये घातला आहे. तर इथे तुम्ही गहू थोडासा मिक्सरमध्ये फिरवून मग कुकरमध्ये घालू शकता. मी तसं न करता कुकरमध्येच गहू शिजवून घेणार आहे. तर इथे मी 1 वाटी गव्हासाठी त्याच वाटीने 3 वाट्या पाणी घातलं आहे, ज्यामुळे गहू एकदम व्यवस्थित शिजला जाईल. तर आता झाकण लावून याच्या शिट्ट्या घ्यायच्यात. कुकरनुसार तुम्हाला कमी अधिक वेळ लागू शकतो. या कुकरच्या शिट्ट्या पटापट होतात, त्यामुळे लो फ्लेमवर 7 ते 8 शिट्ट्या घेतल्यात. तुम्ही तुमच्या कुकरच्या नुसार शिट्ट्या घेऊ शकता. साधारणतः लो फ्लेमवर कुकरच्या शिट्ट्या घेण्यासाठी 15 मिनिटं लागले आहेत. त्यानंतर गॅस बंद करून कुकर पूर्णपणे थंड केलाय. तर दुसरीकडे एका कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घातलं आहे. तूप थोडंसं गरम झालं की यामध्ये सुक्या खोबऱ्याचे काप घातले आहेत. सुक्या खोबऱ्याऐवजी तुम्ही ओलं खोबरंसुद्धा घालू शकता. अशा पद्धतीने तुपावर खोबरं फ्राय केल्याने kheer खूप मस्त लागते. तर मीडियम हीटवर खोबऱ्याचे काप मस्त असे थोडासा लालसर रंग येईपर्यंत फ्राय केलेत. त्यानंतर यामध्ये शिजवून घेतलेलं गव्हाचं मिश्रण घालायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता गहू एकदम मऊ शिजला आहे. तर शिजलेलं गव्हाचं मिश्रण यामध्ये सगळं घातलं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम लो करून सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. गरज वाटलीच तर थोडंसं पाणी ॲड केलं तरी चालेल. तर आता यामध्ये जेवढा गहू होता म्हणजेच 1 वाटी गहू, त्यासाठी 1 वाटी गूळ घातला आहे. गोडाचे प्रमाण हे आवडीप्रमाणे कमी किंवा जास्तसुद्धा करू शकता. पुन्हा एकदा सगळं तळापासून एकजीव करून घेतलं आहे. मिक्स करून झालेलं आहे. तर आता यामध्ये चवीकरता अर्धा चमचा सुंठ पावडर आणि 1 चमचा वेलची पावडर घातली आहे. यामुळे खिरीला खूप मस्त चव येते. तर आता लो फ्लेमवर kheer ही साधारणतः 7 ते 8 मिनिटं शिजवून घेणार आहोत, ज्यामुळे खिरीला मस्त अशी कन्सिस्टन्सी येते. तर इथे एक गोष्ट लक्षात असू द्या, गुळामुळे आणि गव्हाचं मिश्रण घट्ट असल्यामुळे kheer ही तळाशी लागू शकते. त्यामुळे शिजवण्याची प्रोसेस करताना गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. जेवढी आपण मंद आचेवर kheer रंग बदलेपर्यंत शिजवू तेवढीच ही kheer एकदम छान लागते. तर तुम्ही बघू शकता खिरीचा रंग हा बदलला आहे. या स्टेपला यामध्ये थोडंसं जायफळ किसून घालणार आहोत. गुळाचं आणि जायफळाचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं खिरीमध्ये, त्यामुळे आवर्जून घाला. तर या स्टेपला गॅस बंद करून सर्व करूयात.
तर आजची ही गव्हाच्या खीरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.